नमस्कार मित्रांनो, नमस्कार. कालचा बिग बॉसचा एपिसोड तुम्ही पाहिलाच असेल आणि एपिसोड पाहिल्यानंतर आपल्याला एक गोष्ट जाणवली असेल की घरामध्ये प्रेमाचे वारे वाहू लागलेले आहेत. कुणाचं प्रेम कुणावर आहे हे तुम्हाला मी सांगतोच. त्याआधी आपल्या या यूट्यूब चॅनलला द मराठी भोंग्याला सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब तुम्ही आता केलंच असेल. चला तर मग पुढे जाऊया. तर काल घरामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी घडल्या मित्रांनो. त्यात पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या रुचिता मॅडम ह्या आपल्या विशालच्या प्रेमात अथंक बुडालेल्या दिसतात. ते विशालचा त्यांना प्रेझेन्स खूप आवडतो. विशाल हा माणूस सुद्धा आवडतो. रडगाणं झालं, त्यांचे पाय दाबादाबीवरनं विषय झाला, हे तुम्हाला माहीतच असेल. अनुश्रीला सांगताना ती सांगते की मला विशाल असं नाही की आवडतो बिवडतो बोलली, त्याचा प्रेझेन्स खूप आवडतो, तो माझी केअर करतो वगैरे वगैरे. मला हेच कळत नाही रुचिता, तू आत्ता थांबव स्वतःला, नाहीतर काय आहे, तुला हे पुढे जाऊन अवघड होईल. तू गेम खेळ, वरडती बरडती ते ठीक आहे, पण ह्या गोष्टीच्या भानगडीत पडशील तर तुझं अवघड. कारण की हा माणूस आहे 50 वर्षाचा, तुझं वय आहे 22, खूप अंतर आहे, खूप काही होणार नाहीये पुढं, खूप बेकार दिसेल ते. कुठंतरी आपल्याला थांबवणं गरजेचं आहे. होतं माणूस एखादा आता आवडतात ना मुलींना मोठी पोरं, शुगर डॅडी आवडतात, बऱ्याच ठिकाणी हेच चाललेलं आहे. पण आवर घालणं तेवढं स्वतःला गरजेचं आहे, नाहीतर अवघड होईल, तुझा गेम बर्बाद होऊन जाईल. ह्यामुळे पुढं पुढं जाण्याचे चान्सेस तुझे बिघडतील, पूर्णतः बिघडून जातील. पुढं जाऊया. त्यानंतर मित्रांनो, घरात दुसरी गोष्ट आपल्याला पाहायला मिळाली की दीपाली सय्यदचा जो वादविवाद झाला नाश्त्यावरून. एकच सांगतो की दीपाली सय्यद यांनी नाश्त्याची ड्युटी होती, त्यांना पोहे करायचे होते, पोहे त्यांनी केले. त्यांचं म्हणणं आहे की मी 1.5 पॅकेट पोहे केले, परंतु पोहे कमी पडले, काही लोकांनी जास्त गेले. तिथल्या वातावरणात आपल्याला कळलं. आणि खरंच सांगतो मित्रांनो, दीपाली सय्यद यांनी जाणून बुजून नाही केलं, पोहे संपले असतील, कोण किती घेतं, पण ज्या पद्धतीने रुचिताने त्यांच्यावर ॲग्रेशन दाखवलं, वरडावरडी खाण्यावरून चालू केलं, मग ते रडगाणं चालू झालं त्यांचं. आणि इथं कुठं तर दीपाली सय्यद यांची मला चूक कुठं वाटत नाहीये, कुठंच चूक वाटत नाही की बाबा दीपाली सय्यद चुकल्या. नंतर काय लोकांना नाटक केलं, शेगड्या बिगड्या घेऊन लपवून बिपून विशालने लपवल्या, करण घेऊन गेला, सगळेच घेऊन गेले. अरे काय फालतूगिरी आहे. मग दीपाली सय्यद रुसून बसल्या, मी नाही करत जावा, मला येऊन प्रेमाने तुम्ही बोला तरच मग मी करते, असं तसं वगैरे झालं. विशालने तिला समजवलं, राकेश बापाने गाडी टाकायचा प्रयत्न केला, नको करू, तो हटून राहा. आणि राकेश बापाचं बी बरोबर होतं की बाबा योग्य करतोय तो, पण आपल्याला घरात सर्वाईव्ह करायचंय, खायला पाहिजे बाबा, भूक लागली, पोटाला भूक लागते, शब्द जपून वापरा तुम्ही. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कुठं दीपाली सय्यद यांची चूक दिसली नाही. चूक होती ती कोणाची, रुचिताची. तिने संयम दाखवला नाही, लगेच आरडा ओरडा चालू केली, बाकीच्या सदस्यांनी चालू केली. तिथं सागर कारंडे पण तिच्यावर ओरडायला लागला. सागर कारंडे हा बायस कॅप्टन काय मित्रांनो तुम्हाला सांगतो, हा आजपर्यंत टोळे गँगमधल्या एकाला सुद्धा त्या पट्टीत नाही बोलला की बाबा हे जो इतर लोकांना बोलतो त्या पट्टीमध्ये, म्हणजे आवाजाची त्या टोळीबद्दल लोकांना हिता असते आणि इकडच्या लोकांना बोलतो ही आवाज त्याचा हिता असतो, तो हेच करत नाहीये, सांगतच नाहीये, तो घाबरतो वाटतो टोळीला. असो. त्याच्यानंतर मित्रांनो राखीचा बिग बॉसचा गेम तुम्हाला आवडला असेल. राखीने ज्या पद्धतीने राखीचा बिग बॉसच्या घरात जो गेम चालू आहे, तिला बिग बॉसने पोलिसाचे कपडे कुणी दिले हे दाखवलेलं नाही. कदाचित बिग बॉसने तो सीन एडिट केलेला आहे. बिग बॉस पूर्ण महत्वाच्या गोष्टी एडिट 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 करून दाखवते, म्हणजे काहीच दाखवत नाहीये, महत्वाच्या गोष्टी दाखवतच नाही. कोणी काय चोरलं, कुठं काय चोरलं, बघा ते पाय दाबलेलं बिबलेलं ते सुद्धा बिग बॉसने दाखवलेलं नाही. रुचिताचा विषय तो डायरेक्ट मागं जेव्हा राखी बोलली किंवा तो रुचिताचे कशाला पाय दाबतो ते दाखवलेलंच नाहीये. लय म्हणजे राखीने ज्या घरामध्ये आल्यानंतर बिग बॉसच्या ज्या पद्धतीने एंटरटेन केले ना मित्रांनो, खरंच राखीचं कौतुक केलं पाहिजे. राखी आग लावायची कामं करते, बिग बॉसने तिला तसं सांगून पाठवलेलं दिसतं की बाबा जा, आणि स्पष्ट बोलते. आणि पुढे जाऊया आपण आता या गोष्टीवर ठेवून. त्यानंतर एक गोष्ट आपल्याला ती म्हणजे प्राजक्ताची आणि तन्वीची. प्राजक्ता जाते आधी प्रभूला जाऊन सांगते की प्रभू तुझं वय किती आहे रे, किती वर्षांनी मोठी आहे तन्वी तुझ्यापेक्षा? 5 वर्षांनी मोठी आहे प्रभू म्हणतो. प्राजक्ताची इथं अक्कल आपल्याला कळालेली आहे. प्राजक्ताने हा प्रश्न का बोलला आणि सगळ्यांनाच माहिती आहे की बाबा प्रभू तन्वीला ताई म्हणतोय, ती त्याला भावाच्या पद्धतीने म्हणते. पहिला ते सुरुवातीला ज्या बेडवरचा सीन आपण बघितला तन्वीचा आणि प्रभूचा, लोकांनी जज करायला चालू केलं की बाबा या दोघांच्यात काहीतरी होईल, प्रभू तिकडनं हे दाखवतोय, लव्ह अँगल दाखवतोय असं दाखवलं, पण तसं नाहीये. ते तर आपलं क्लिअर केलं होतं, तिने अडवलं होतं की बाबा तू माझ्या भावासारखा आहेस वगैरे वगैरे. पण प्राजक्ताने जे केलं काल, आणि प्राजक्ताच्या मनात तेच होतं यांचं काहीतरी चालू आहे. आणि नंतर राखीने जाऊन सांगितलं, कारण राखी तिथं विषय होता, त्यांनी सांगितलं की बाबा तन्वीने विचारलं तू असा का प्रश्न विचारला प्रभूला, तर तन्वी 5 वर्षांनी मोठी आहे. मग ती म्हणते मी असंच विचारलं. मग तन्वी हुशार, मग ती म्हणते करण किती वर्षांनी लहान आहे तुझ्यापेक्षा? करण बी लहानच आहे प्राजक्तापेक्षा, 7-8 वर्षाचा फरक असेल दोघांमध्ये. मग ते मग असं झालं, मग करण तुझे तू केस चोळती बिळती, मग एक मांडीवर बसून ह्याचं काय, मग करण तुझे केस त्याच्या हात घालतो त्याच्या मांडीवर तू झोपती, मग हे काय, हे काय भाऊ आहे, बाळ आहे, बेबी बेबी. तन्वीने जसा घेतला ना तसा तिचं तोंड एवढं पडलं ना प्राजक्ताचं, भाई म्हणजे काय बोलायचं तुम्हाला सांगतो, लय खतरनाक तोंड पडलं होतं. आणि नंतर विषय क्लोज झाला. आणि इथं सर्व चूक इथं प्राजक्ताची, जी प्राजक्ताने प्रभूला असा प्रश्न विचारायची गरज अजिबातच नव्हती. आणि लास्ट टास्क मध्ये आपल्याला पाहायला मिळालं की बाबा तो सशान कासव्याचा जास यांना पॉवर केस दिलेला आहे, ज्यांची पॉवर की म्हणजे पॉवर के त्यांच्याकडे आहे, त्यांना केलं होतं कासव, आणि यांच्या कासवांच्या सगळ्या लपून ठेवलेल्या आहेत. आणि मित्रांनो इथं मी तुम्हाला सांगतो, यांच्या टास्क दरम्यान ॲग्रेशन एवढा दाखवताना विशाल, तुम्हाला माहिती आहे ना, तन्वीचे पाय वडताना त्या तन्वीचं डोकं जमिनीला जोरात आदळलंय, तरी ते तन्वी शांत बसली नाही. ते बोलली थोडंफार, पण तन्वीनं म्हणती ना मला चालतं मला चालतं, त्याचा फायदा असा प्रॉब्लेम होतो. तन्वीने स्वतःला आवरला असता तो असा खेचू नको, हे चुकीच्या पद्धतीने खेचतोय. त्यानंतर करणने सुद्धा तसंच चालू केलं, ॲग्रेशन दाखवायला चालू केलं तन्वीच्या बाबतीत. इतर महिलांच्या बाबतीत नाही तुम्ही करू शकत. रुचिताच्या भीतीचं करून दाखवा बरं, कशी बोंबलती ती बघा. त्या खेळामधला बघूया आता, तो टास्क अर्धाच झालेला आहे आणि आज संध्याकाळी तो टास्क पूर्ण होईल. आता बघू बिग बॉस काय सांगते पुढं. तर अशा पद्धतीने कालचा एपिसोड झालेला आहे. महत्त्वाच्या गोष्टी ह्या होत्या. बऱ्याच गोष्टी घरात चालू आहे, प्लॅनिंग प्लॉटिंग चालू आहे, बरेच जण आग लावायची कामं करतात. रोशनला सुधरवायचं काम करते राखी, पण रोशन सुधारला पाहिजे. रोशनला ती बोलते की भाऊ तू जाऊन भीड विशालला, विशालच्या विरोधात खेळ तर तू दिसशील, ते चांगलं करते. आयुष तर मिस्टर इंडिया झालाय. ते एक बघा, आपल्याला इकडे एक हे भेटायचं लहान असताना, आपला दूरदर्शन एक चॅनल, दूरदर्शन असताना काय आहे आपलं एक हे लागायचं, बातम्यामध्ये दाखवलं ना, आपण यांना पाहिलं का, रंग गोरा, उंची 5 फूट 7 इंच, या ठिकाणी हरवलेलं आहे. तसं त्यांचं झालेलं आहे. बिग बॉसच्या घरातून हे हरवलेले माणसं आहेत, सचिन, ह्यो आणि रोशन. त्यांनी खेळ टाकणं गरजेचं आहे. बाकीच्यांचा खेळ चाललेला आहे. राकेश बापट कुठं खेळताना दिसत नाही. राकेश बापटच्या बाबतीत दम नाहीये विशालला बोलायचा. विशालने आणि ते बरोबर शब्द वापरला होता, कारण त्याला पिळवून टाकलेला आहे, पिळवून टाकलेला आहे. कारण राकेश स्वतःच्या इज्जतीला घाबरतोय, आपण ह्याला बोलायला तर आपण चुकीचा दिसला म्हणून राकेश शांत राहतोय. असा विषय काल बिग बॉसच्या घरात झालेला आहे. आज बघूया काय होतंय. तर इथं व्हिडिओ थांबवतो. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.